16, 10, 26, 27 इडल्या उरल्यात. आता एवढ्या इडल्या काय करायच्या? हाय, हॅलो, नमस्कार. Welcome back to Amush YouTube channel. तर पुन्हा एकदा नव्याने तुम्हा सर्वांचं आपल्या अमुश यूट्यूब चॅनलला मनापासून स्वागत आहे. आशा करते की तुम्ही सगळे मजेत असणार आणि मजेतच असलं पाहिजे. तर आजचा ब्लॉगचा टॉपिक खूपच छान आहे. आज मी तुम्हा सगळ्यांसोबत सुंदर अशी रेसिपी, त्यातल्या त्यात माझं इव्हिनिंगपासून ते रात्रीपर्यंत रुटीन शेअर करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण पहा. तर आजच्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत प्रोटीन बाईट हे आवडीने खाऊ शकतात. आपली लहान मुले नेहमीच चॉकलेटसाठी हट्ट करतात, तर तुम्ही चॉकलेटच्या ऐवजी हा प्रोटीन बाईट दिला तर कधीही उत्तमच ठरेल. तर प्रोटीन बाईट बनवण्यासाठी इथे मी भाजलेले फुटाणे एक वाटी घेतलेले आहे. साली वगैरे काढून ते मिक्सरला बारीक करून घेतलं. त्याच वाटीने मी इथे काळा खजूर घेतलेला आहे, तो सुद्धा मिक्सरमध्ये घालून बारीक करून घेतला आणि पीनट बटर एक चमच्यामध्ये मी घालून घेतलेला आहे. हे तिन्ही मिश्रण पुन्हा एकदा मिक्सरला फिरून घेतले आणि याची मस्त अशी बारीक पेस्ट बनवून घेतली. हे तिन्ही मिश्रण मिक्सरला दळून घेतल्यानंतर एका प्लेटमध्ये काढून घेतलं. तर माझ्याकडे इथे चॉकलेट साचाच होता, तो त्या साह्याने मी एक एक प्रोटीन bite त्या चॉकलेटच्या साच्यामध्ये भरली.
Moments later.
जर तुमच्याकडे चॉकलेटचा साचा नसेल तर तुम्ही गोल गोल छोटे छोटे लाडूसुद्धा करू शकतात किंवा आपले खोबऱ्याचे शेंगदाण्याचे चिक्कीसारखे सुद्धा याचे भाग करू शकतात पळपाटामध्ये ठेवून. आता इथे तुम्ही पाहू शकतात किती छान असे चॉकलेटमध्ये आपले हे साचेस तयार झाले होते, प्रोटीन साचेस. तर तुमच्या बाळाला हे जेव्हा केव्हा चॉकलेट सांगितलं ते खायलासुद्धा गोड लागतं आणि खूप आवडीने मुलं खातात प्रोटीन बाईट. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली तुम्हीसुद्धा ट्राय करून पहा. आता तिथे मी प्रोटीन बाईट करत होती तर घरामध्ये खूप शांतता पसरली होती, पण शांततेचं कारण तुम्हा सगळ्यांसमोरच आहे. मला इथे वाटलं की माझ्या बाळाला मी ॲपल कट करून दिलेला आहे, तो ॲपल खात असेल, पण त्याने इथे माझ्यासाठी वाढव काम करून ठेवलं होतं की मम्माला कसं काय एक काम झालं की दुसरं काम केलंच पाहिजे ना मम्माने. तर बघा हे असं माझ्या बाळाचं चालू असते. ते माचीस त्याने कुठून घेतलं काय कळलंच नाही. डब्बा पूर्णपणे पॅक होता, त्याने कसा दाताने उघडला काय माझं लक्षात आलंच नाही. मी तिकडे किचनमध्ये बघा तो कसा उड्या मारून सांगतोय मला. आता तुमची पण मुलं अशीच करतात का? आता आपण एक काम करतोय पण आपलं बाळ इथे मस्त त्याच्यासाठी एक्स्ट्रा काम माझ्यासाठी त्याने वाढून ठेवलेलं आहे. तर पूर्ण घरामध्ये माचीसच्या काड्या पसरून दिल्या होत्या, ॲपल सांडून दिलं होतं. दिवसभर मी पूर्ण घरामध्ये साफसफाईसुद्धा केली होती. आता दिवाळी तर जवळच आली आहे, म्हटलं चला छोटी मोठी आपली घरातली जी काही साफसफाई आहे ती साफसफाईसुद्धा करू. मी साफसफाईचा व्हिडिओ स्किप केलेला आहे आणि जे काय माझ्यासोबत दिवाळीची
Moments later.
जे काय रुटीन असेल ते रुटीन तुम्हाला माझ्या ब्लॉग थ्रू समजेलच. आणि आजकाल सध्या आमच्या बाळाला त्याचा लहानपणीचा जो हेअर कटिंगचा व्हिडिओ आहे तो त्याला खूप आवडतो. तोच व्हिडिओ तो सकाळ संध्याकाळ बघत बसतो किंवा तो ट्रेनचा व्हिडिओ. तर असे छोटे मोठे ब्लॉग काढलेले असतात आणि तोच ब्लॉगमध्ये आमचं बाळ एन्जॉय करत असतं. आता इथे मी त्याला त्याचा लहानपणीचा व्हिडिओ लावून दिला होता आणि म्हटलं चला आता किचनमध्ये जाऊन आपली जी काय रुटीन आहे संध्याकाळची ती रुटीन करूया. त्याच्या आधी मी तुम्हाला दाखवते की बघा मी घरामध्ये असं सगळं मस्त साफसफाई करून घेतली होती. जेव्हा आपल्या घरामध्ये पूर्ण एकदा साफसफाई झाली असते तर पूर्ण करेपर्यंत थोडा कंटाळा येतो, पण एकदा आपलं घर सगळं साफ झालं, नीटनेटके झाले, पंखे वगैरे पुसून घेतले होते, जाळं वगैरे सगळं झटकलं होतं आणि तुम्ही पाहू शकता की घराचा लुक काहीसा असा झाला होता.
2 hours later.
Idli बनवली होती तर माझी बऱ्यापैकी इडली उरलेली आहे. तर हे 4 म्हणजे 16 आणि याच्यामध्ये 9-10 इडली म्हणजे 16 10 26 27 इडल्या उरल्यात. आता एवढ्या इडल्या काय करायच्या हा मला प्रश्न पडलाय, समजत नाही. याचीच रेसिपी बनवू की नवीन काहीतरी बनवू जेवणामध्ये, काय कळत नाही. मी खूप विचार केला किंवा मी खूप असं ठरवलं ना की मोजून किंवा आपलं मोजकं जेवण बनवायचं. माझ्याकडून कधीच हा हो जेवण असतं ना ते होतच नाही. आता जेवणामध्ये कधी चपाती बनवली ना तरी 1 ते 2 जण जेवून जातील एवढं जेवण असतं. भाकर बनवली तेव्हा पण एक्स्ट्रा येते, भाजी बनवली रात्री सकाळी तेव्हा पण एक्स्ट्रा येते. असं ते मोजून मापून जेवण कसं बनवू? माझ्याकडून असं कधी काय बनवलं. आता मी इडली बनवली आहे, जेमतेम आम्ही आहेत अडीच माणसं, म्हणजे मी, शेठ आणि बाळ, आम्ही अडीच जण आहेत. आता किती इडल्या खाणार आहे खाऊन खाऊन. आता इडलीचं कारण हे की गरम गरम शेड इडली खात होते, तर मला असं वाटलं की थोडं आपण जास्त बनवूया, म्हणजे कसं जर आवडलं तर अजून खातील. पण त्यांनी खाल्ल्या 7-8 इडल्या खाल्ल्या, मी पण खाल्ली 2-3 इडली खाल्ली. आणि इडलीचं 1 ते 2 भांडं झालं होतं, हे तिसरं भांडं होतं. तर मी डोकं लावायला लागत होतं की थांबवायला लागत होतं, पीठ ठेवायला लागत होतं आणि नेक्स्ट टाइम त्याचे डोसे बनवून खाल्ले असते. पण मला असं वाटलं की आता शेटला इडली खूप आवडते डोशापेक्षा, बाळाला पण इडली आवडते त्यामुळे करूया. पण ते असं झालंय की आता एवढ्या इडल्या उरल्या आहेत, तर सारख्याच इडल्या खाल्ल्या तर शेटला नाही आवडणार, कारण आता शेट म्हणतील काय सारख्याच इडल्या लावल्यात. एक टाइम त्यांनी खाऊन झालेलं आहे, टिफिन वगैरे पण झाला आहे. आता ते रात्रीच्या जेवणामध्ये इडली नकोच, काय बनवू काय समजत नाही मला. असं माझ्याकडून का होत नाही मला काही कळतच नाही. कधी पण माझं जेवण आहे ना एक्स्ट्रा उरतं, मग ते थोडंफार टाकण्यात जातं, मग नाहीतर असंच होतं. आता चपाती भाजी वगैरे उरली तर आपण दुसऱ्या दिवशी गरम करून खातो, भाकर पण खाता येते, तर इडली पण खाता येते, पण किती खाणार माणूस ना इडली. तर भाजी कसं आपण वेगवेगळ्या भाजीसोबत खाऊ शकतो, पण इडली किती खाणार ना माणूस. इडलीचं काय करणार, एकदा खाईल दोनदा खाईल, पण तेच तेच माणसाला कंटाळा येतो. चपाती उरली तर वेगवेगळ्या भाजीसोबत खाता येते. तर काय समजत नाही मला काय करू. एवढी इडली माझं जीव खालीवर होतो एवढ्या इडल्या टाकायचा म्हणजे. पण मी टाकणार नाही हे 100%. मी याच्यापासून नवीन रेसिपी शोधणार आणि नवीन रेसिपी बनवून मी इडली खाणार, पण टाकणार नाही. तर चला आता आजच्या इव्हिनिंगच्या जेवणामध्ये काय बनवायचंय काय बनवायचंय. तर त्या दिवशी ना मी मुगाच्या डाळीचे डोसे बनवले होते, तर थोडीशी मुगाची डाळ उरली आहे, तर म्हटलं चला त्याच मुगाची डाळ बनवूया आता. हां 1 का 2 दिवस झाले असेल तेव्हा. तर फ्रीजमध्ये ही मुगाची डाळ आहे, ते ह्या मुगाच्या डाळीची आमटी बनवते मस्त गरमागरम, 3-4 चपात्या आणि थोडासा भात लावते, म्हणजे आमच्या बाळाला आवडतं, शेटला पण आवडतं. तेच तेच दिलं तर शेट मला काढतील घराच्या बाहेर.
जेवण एवढ्या इडल्या तर मी फेकणार नाही, याच्यापासून मी काहीतरी रेसिपी शोधेल. आता हे फ्रीजमध्ये ठेवू शकतो ना आपण, खराब तर नाही होत ना. फ्राय इडली फ्राय वगैरे बनवून तर खाऊ शकतो. पण चला तर आज इव्हिनिंगला मी काय काय करते बघूया. शेठ, हे आमचे छोटे शेठ किती एकदम टक लावून टीव्ही बघतात ना.
A few moments later.
तर इथे मी मुगाची डाळ चांगली स्वच्छ 3-4 पाण्याने धुवून घेतली. टोमॅटो टाकला आहे, थोडासा लसूण टाकलेला आहे आणि आपला तोच रेग्युलर भात आणि त्याच्यात थोडेसे जिरे आणि तेल टाकलेलं आहे. आता हे मी कुकरला लावते, कुकर लावून घेते. ही रेसिपी तुम्ही ट्राय करा, मी पण पहिल्यांदा बनवते. मुगाची डाळ ज्या पद्धतीने बनवते ती पद्धत मी फर्स्ट टाइम बनवते. ती ना एक बीट असं कापून ठेवलं आहे, बीट शिजवून घेणार आहे. आता शिजवलेलं बीट आमच्या बाळाला खूप आवडतं. मी नेहमीच नाही देत त्याला, आठवड्यातून 1-2 वेळेस देत नाही. आणि बीट शिजवल्यानंतर थोडंसं जर त्याच्यामध्ये आपण सेंधा नमक टाकलं ना, टेस्ट पण खूप छान येते. तुम्ही सुद्धा बीट असंच खातात का? आणि नसेल खात तर चालू करा असं बीट खायला, खरंच खूप छान लागतं. ते भाताचा आणि डाळीचा मी कुकर लावलेला आहे. तर कुकर होईपर्यंत पीठ मळून घेते आणि मग भांडे तर माझी वाट बघतात ते भांडे घासण्यासाठी. तर भांडे पण पडलेत घासायचेत. कुकर लावलाय, इथे बाळाची मस्ती चालू आहे. बाळ आमचा खेळतो खेळतो 10-15 मिनिटं झाले का मम्मा खेळायला काय घेतलंय, बॅट दिली सोप्याच्या खाली टाकून आणि खेळतोय बघा कशाने.
कुकर थंड होईपर्यंत कढईमध्ये आता कोबीची भाजी करून घ्यायची. आता इथे मी तुम्हाला एक ट्रिक सांगते, जर कोबी कापताना कोबीची पकड घट्ट असेल तर आपल्या हातातून कोबी निसटत नाही आणि कोबी सरसर पटकन कापून होतो. तर कढई गरम करायला ठेवली होती, कढईमध्ये 1.5 चमचे तेल घालून घेतलं, 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या ठेचून घातल्या, अर्धा चमचे जिरे मोहरी घालून घेतले, कढीपत्त्याची फोडणी दिली, अर्धा चमचा हळद टाकली, थोडंसं हिंग टाकलं आणि सगळं मस्त परतून घेतल्यानंतर कापलेला कोबी बारीक कढईमध्ये घालून घेतला आणि सगळं पुन्हा एकदा मस्त असं मिक्स करून घेतलं. चवीनुसार मीठ घातलं आणि 10 ते 15 मिनिटांसाठी आपल्याला याच्यावर झाकण ठेवून द्यायचं आहे. आता याच्यामध्ये मी वाटण 3 ते 4 हिरव्या मिरच्या, 2 ते 3 लसणाच्या पाकळ्या आणि शेंगदाण्याचं कूट घालून घेणार आहे. आता आमच्या नाशिक साईडला तर अशी भाजी करतात कोबीची, तुमच्या साईडला काय वेगळ्या पद्धतीने कोबीची भाजी करतात का ते सुद्धा मला कमेंटमध्ये सांगा. आणि अशा पद्धतीने कोबीची भाजी एकदा तुम्ही बनवून पहा, खायला सुद्धा खूप छान लागते. आता वाटण करून घेतलं होतं, त्यात थोडंसं पाणी घालून घेतलं जेणेकरून सरबरीत आपली कोबीची भाजी खायला खूप मस्त लागते. तर मस्त अशी कोबीची भाजी आपली इथे रेडी झाली होती. एकदा पूर्ण वाटण टाकून घेतलं, 5 मिनिटांसाठी पुन्हा झाकून घेतले आणि हवी तेवढी कोथिंबीर कोबीच्या भाजीमध्ये घालून घ्यायची. आणि तुम्ही पाहू शकता आपली इथे झटपट कोबीची भाजी तयार झाली होती. झटपट आपली मस्त कोबीची भाजी तयार झाल्यावर आपला कुकर सुद्धा थंड झाला होता. तर कुकर थंड झाल्यावर डाळ काढून घेतली, डाळ मस्त चमच्याच्या साहाय्याने घोटून घेतली. टोप गरम करायला ठेवला, टोप गरम झाल्यावर 1.5 चमचा पुन्हा तेल घातलं.
जिरे मोहरीची फोडणी दिली, कढीपत्ता कोथिंबीरसुद्धा फोडणीला ॲड केला, थोडंसं हिंग, अर्धा चमचा हळद वगैरे टाकली, 2 हिरव्या मिरच्या, 3 ते 4 लसणाच्या पाकळ्या हे सुद्धा मिक्सरला बारीक करून घेतलं होतं, मिरचीचा ठेचा घालून घेतला. आता इथे माझ्याकडे ओलं खोबरं होतं फ्रीजमध्ये, तर म्हणून म्हटलं त्याला ओलं खोबरं सुद्धा आपण या भाजीला घालूया. आणि पुन्हा हे सगळं मिश्रण चमच्याच्या साहाय्याने मिक्स केलं आणि घोटून घेतलेली डाळ टोपामध्ये मी थोडीशी घालून घेतली. फोडणी देताना थोडीशी डाळ बाहेर वाफ वगैरे येते, त्यामुळे मी थोडीशी डाळ टाकली की त्याच्यावर झाकण टोपावर किंवा जो आपला डाळीचा टोप आहे तोच ठेवून देते, जेणेकरून आजूबाजूला गॅसवर काही पसारा होणार नाही. आणि पुन्हा सगळं फोडणी झाल्यावर सगळी डाळ त्याच्यामध्ये घातली, चवीनुसार मीठ घालून घेतलं आणि मस्त उकळ आल्यानंतर आपली डाळ मस्त अशी तयार झाली होती. आता शेवट माझा राहिला होता तर गरमागरम चपात्या करायच्या, तर मस्त अशी टम्म फुगलेली चपातीसुद्धा इथे माझ्या तयार झाल्या होत्या. तर गरमागरम चपात्या, त्याच्यासोबत मस्त सालीच्या मुगाची डाळ आणि तोंडी लावायला आपली मस्त झटपट अशी कोबीची भाजीसुद्धा इथे माझी तयार झाली होती. तर आजच्या इव्हिनिंगच्या जेवणामध्ये तुम्ही पाहू शकता तर मस्त गरमागरम भाजी, चपाती आणि डाळ.
2 hours later.
तर आजच्या जेवणाचा मेनू काहीसा असा झाला होता. तर तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली आणि तुम्ही जेवणामध्ये आज काय बनवलं होतं ते सुद्धा मला कमेंटमध्ये सांगा. आणि मी तुम्हाला सांगितलं होतं ना, बारीक बीट कट केलेलं असतं, त्याच्या साली वगैरे काढून दिलं तर थोडंसं मीठ टाकलं तर ते आमचं बाळ आवडीने खातं. तर तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.